शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज चोवीस सप्टेंबर. आता आपण दिवसभराचा अंदाज पाहणार आहोत आणि सध्या कुठे पावसाला सुरुवात झाली आहे याची देखील आपण अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सध्या विदर्भातील नागपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू झाला आहे. वर्धा, यवतमाळ, पंधरवाडा, चंद्रपूरच्या देखील काही भागात मेघगर्जना आणि भयानक विजांच्या कडकडासह पावसाला सुरुवात झाली आहे. गडचिरोलीच्या देखील काही भागात पावसाला सुरुवात झाली आहे. देसाईगंज, उम उमरेड, भंडारा, नागपूर या भागात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. बऱ्याचशा ठिकाणी यवतमाळचा काही भाग, पुसदचा काही भाग या ठिकाणी देखील पावसाला सुरुवात झाली आहे. वाशिममध्ये, नांदेडमध्ये देखील काही ठिकाणी हा पाऊस आता सध्याला काही ठिकाणी पडत आहे. मेघगर्जना होत आहे, विजांचा कडकडासह देखील पडत आहे. तर आता आपण दुपारनंतर किंवा बारा एकच्या टायमाला कुठे पावसाची शक्यता आहे आता याची आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. तर आज आपल्याला एक वाजल्यापासूनच काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळणार आहे. हा पाऊस खास करून आपल्याला रत्नागिरीचा काही भाग, सांगली, सातारा, जत, वडूज, कराड या ठिकाणी मेघगर्जनेसह मोजक्या ठिकाणी पावसाला आपल्याला एक वाजेच्या सुमारात पावसाची शक्यता आहे. यानंतर इगतपुरीचा काही भाग, नागपूर, नंदुरबारचा काही भाग, धाडगाव या ठिकाणी देखील आपल्याला मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. जालना, माजलगावचा काही भाग, पैठण, बीड, गेवराई, जळगाव, शेवगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर दोन दोन ते तीन दरम्यान पावसाची शक्यता ही आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. हा पाऊस खा हा पाऊस खास करून आपल्याला दुपारी दोन नंतर छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार, मनमाड, नाशिक, साक्री, धुळे या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडे वैजापूर, श्रीरामपूर, पैठणचा काही भाग, बीड, अहमदनगर, बार्शी, गेवराई, पे केज, पाटोदा, आष्टी, अंबाजोगाई या ठिकाणी या या जिल्ह्यात या तालुक्यात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. माजलगाव, हिंगोली, उमरखेड, वाशिम, कारंजा, अकोला, अक्कलकोट, अचलपूर, अमरावती आणि यवतमाळमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा या ठिकाणी, चंद्रपूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. या इकडे नाशिक, मालेगाव, पुणे, सातारा, पालघर, रत्नागिरी, सातारा या ठिकाणी देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला हे तीन नंतर पाहायला मिळणार आहे. यानंतर चार वाजताचा अंदाज पाहिला, चारच्या टायमाला आपल्याला अतिमुसळधार पावसाची शक्यता ही वाढताना पाहायला मिळत आहे. हा पाऊस सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर, पुणे, अहमदनगरचा काही भाग, नाशिकचा काही पट्टा, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बीड, पैठण, केज, छत्रपती संभाजीनगर, माजलगाव, गेवराई, केज, तुळजापूर या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील, पण हा पाऊस विजांच्या कडकडासह बरसणार आहे. इकडे वाशिम, हिंगोलीचा काही भाग, अकोला, खामगाव, अक्कलकोट, अमरावती, कारंजा, यवतमाळ, पुसद, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस हे आपल्याला चार दरम्यान पाहायला मिळणार आहे. शेवगावचा देखील काही भागात. यानंतर आता संध्याकाळी सहा वाजताची सेटलाईट इमेज पाहिली तर आपण सहा वाजता देखील पावसाचा जोर हा अधिक प्रमाणात वाढताना पाहायला मिळत आहे. हा पाऊस खास करून आपल्याला सातारा, वडूज, विटा, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, यवतमाळ, करमाळा, बार्शी, जामखेड, अहमदनगरचा काही भाग, श्रीरामपूर, जुन्नर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. श्रीरामपूर, पैठण, बीड, गेवराई, माजलगाव, जालना, सिल्लोड, परळी, लोणार, वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव, अक्कलकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा या ठिकाणी देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. या पावसात विजांचा कडकडाट हे अधिक प्रमाणात पाहायला मिळत आहे. आणि संध्याकाळची नऊ नऊ ते दहा वाजताची सेटलाईट इमेज पाहिली तर पावसाचा जोर आपल्याला वाढतानाच पाहायला मिळत आहे. हा पाऊस खास करून अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला रत्नागिरीच्या काही भागात पाहायला मिळणार आहे. मुंबईमध्ये धुवाधार पावसाची शक्यता आहे. सातारा, अहमदनगर, लातूरचा काही भाग, बीड, माजलगाव, जालना, पैठण, लोणारा, रायपूर, नांदेड, परळी, अचलपूर, उदगीर, लातूरचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.